जो परिस्थितियों से टकरा
Hello everyone, good morning. तर आज बऱ्याच दिवसांनी थोडंसं ऊन पडलं आहे सकाळ सकाळी आणि आता 8 वाजलेले आहेत आणि इकडं बनतो आहे माझा दुधाचा मस्त असा चहा आणि इकडे हा मिस्टरांचा ब्लॅक काळा चहा, ब्लॅक टी आणि हे दूध गरम केलेलं आहे मी. आणि तिकडे बघू शकता, काल नाही परवा काळ्या वाटाण्याची भाजी केली होती, त्यातले वाटाणे थोडे ठेवले होते आणि मस्त असे कोंब याला सुटलेले आहेत. आज काय नाही बनणार याची भाजी, कारण आज आहे संडे, सो आज नॉनव्हेजच बनेल. सो मिस्टरांनी सकाळ सकाळी जाऊन फिश मार्केटमधून बघा हे चिंबोरे आणले. चिंबोरे म्हणजे हे खेकडे आहेत, जे समुद्रातले खेकडे आपल्याकडे असतात काळे तसे नसतात, हे थोडे फार वेगळे असतात असे व्हाईट कलरमध्ये. तर चला आज हीच रेसिपी तुमच्याशी शेअर करेन. आणि हे मिस्टरांनी खेकडे आणलेत, त्याला इकडे चिंबोरे म्हणतात, तर ते तिकडून स्वच्छच करून आणलेत, फक्त मी 1-2 वेळा त्याला वॉश करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे वाटण्यासाठी मी काय काय घेतलं आहे सांगते. तर हे घेतलेलं आहे खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, कोथिंबीर, टमाटर घेतलेला आहे, अर्धाच टमाटर घातलेला आहे कारण खूप जास्त महाग झालेत टमाटर. कांदा घेतलेला आहे आणि हे आलं, लसूण, थोडंसं जिरं, धने आणि ह्या लाल हिरव्या मिरच्या, सॉरी <laughs> लाल मिरच्या. तर हे सगळं मी थोडंसं तेलात परतून घेणार आहे आणि नंतर याची पेस्ट करून घेणार आहे. चला मग सुरुवात करूया.
तर इथे मी हा जो मसाला घेतलेला आहे तो थोडा तेलात परतून मग त्याचं वाटण करून घेणार आहे. तुम्ही तसाच कच्चा जरी वाटून घेतलात तरी काही हरकत नाही आहे. आणि कालची मॅच <laughs> कोणी कोणी पाहिली, खरंच खूप जास्त प्राऊड मोमेंट होता. आणि आफ्टर 13 इयर्स इंडियाला ट्रॉफी भेटलेली आहे, वर्ल्ड कप इंडियाने जिंकलेला आहे. आणि जे प्लेयर्सचा आनंद, त्यांचे अश्रू बघून खूप जास्त मस्त वाटत होतं, खूप इमोशनल झाले होते सगळे आणि खरंच खूप प्राऊड मोमेंट होता. एक पॉईंट असा आला होता की आता वाटलेलं की हा इंडिया हरणार, पण सूर्यकुमारने जी कॅच घेतली त्यानंतर टर्निंग पॉईंट ठरला तो आणि इंडियाने फायनली जिंकली. खूप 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 मस्त झाली मॅच. कुणी कुणी पाहिली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपल्याला हे वाटण पाणी घालून वाटून घ्यायचं आहे.
तर इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 तमालपत्र आहेत आणि दालचिनी आहे थोडीशी आणि जिरा आहे. तर हे आधी आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे.
त्यामध्ये आता आपल्याला हे चिंबोरे घालायचे आहे. व्यवस्थित ते परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हळद. मीठ आणि हळदीमध्ये थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मीठ आणि हळद ते जे खेकडे आहेत त्यामध्ये मुरलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला 1 मिनटं हळद आणि तेलामध्ये व्यवस्थित, सॉरी, हळद आणि मिठामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनटं परतून झाल्यावर आता आपल्याला यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आणि ऑलरेडी मी वाटणामध्ये लाल मिरच्या घातलेल्या आहेत, पण तरी देखील थोडंसं रंग येण्यासाठी म्हणून यामध्ये लाल तिखट जे आपलं कांदा लसूण मसाल्याचं असतं ते घालणार आहे. परत ह्याला व्यवस्थित परतवून घेऊया. काही जण काय करतात की पहिला फोडणीमध्ये मसाला घालतात आणि मसाला व्यवस्थित शिजला की मग त्यामध्ये चिंबोरे घालतात. पण मला असं बरं वाटतं, कारण असं फोडणीमध्ये आधी चिंबोरे किंवा हे खेकडे घातल्यामुळे ना त्याला जे तिखट असतं, मीठ किंवा हळद असते, ते व्यवस्थित त्याला लागलं जातं. सो त्यासाठी मी आधी फोडणीमध्ये हे घालून घेते.
गावाकडे जे खेकडे भेटतात त्यांचे आम्ही नांगे वगैरे काढून ते मिक्सरला वगैरे लावून त्याचा अर्क काढून घेतो, पाणी वगैरे घालून सारामध्ये घालण्यासाठी. पण तसं काही या खेकड्यांमध्ये करायचं नसतं, डायरेक्टच आपल्याला फोडणी घालून शिजवायचं असतं.
तर मस्तपैकी हे 1-2 मिनटं मी तेलात असंच सोडून दिलं होतं. आता यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. बघू शकता मस्त असं हे जे लाल तिखट आम्ही घातलं होतं, मीठ घातलं होतं आणि हळद घातली होती, ती व्यवस्थित यामध्ये मुरलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते. आणि हे वाटण मी यामध्ये घालणार आहे आता. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. गरम थंड कोणतंही घातलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. मी आता इथे थंड पाणीच घालते आहे, कारण मी गरम पाणी करून घेतलं नव्हतं, that's why. So तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि एक 5 मिनटं याला, त्यानंतर एक 5 मिनटं याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे वाटणामध्ये. 5 ते 7 मिनटात व्यवस्थित शिजून येतात चिंबोरी, कारण ऑलरेडी आपण 2 मिनटं ते याच्यामध्ये फोडणीमध्ये शिजवलेले आहेत, म्हणजे वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ नाही लागत. सो आता एक 5 मिनटं आपल्याला याला झाकण लावून 5 ते 7 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
तर जे माझे ट्रॅव्हलचे ब्लॉग्स होते ते पाहून बऱ्याच जणींनी मला पर्सनली विचारलं होतं आणि कमेंटही एक दोघींनी करून विचारलं होतं की तुम्हाला पर पर्सन किती खर्च आला. तर त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन, म्हणजे आमच्या ट्रिपच्या रिलेटेड की किती खर्च आला वगैरे. सो त्यासाठी तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. सो लवकरच मी ते डिटेल्स तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि तर माझा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. See you in the next vlog.